मुंब्रा रेल्वे दुर्घटनेमध्ये मृत्यू पावलेले 44 वर्षीय Mayur शाह हे मुंबईमध्ये एका कंपनीत IT engineer म्हणून काम करत होते. ठाण्यात घोडबंदरमध्ये ते त्यांच्या आईसोबत राहायचे. त्यांना 2 बहिणी आहेत, त्या दोघींचीही लग्न झाली आहेत. मात्र मयूर यांच्या मृत्यूमुळे त्यांची वृद्ध आई निराधार झाली आहे. ठाण्यात फ्लॅट विकत घेण्याचं Mayur शाह यांचं नियोजन होतं, त्यासाठी ते मालकाला भेटायला डोंबिवलीला गेलेले असावेत. तिथून परतताना त्यांचा दुर्घटनेमध्ये मृत्यू झाल्याचं त्यांच्या नातेवाईकांनी सांगितलंय.
आपलं
मयूर माझा मेहुणा होता.
काय करायचे ते, काय वय होतं त्यांचं?
तो IT engineer आहे आणि तो 44 वर्ष, 23, 43, 44 वय असेल त्याचा आता.
हां. हां.
तो राहतो ठाण्यामध्ये इथेच आणि तो त्याचा घाटकोपरला विद्याविहारच्या तिथे त्याचं ऑफिस होतं आता.
बरं. हां.
तर कदाचित त्याचं कसं झालं असेल, तो ऑफिसला जायच्या अगोदर एक डोंबिवलीला तो कुठं कदाचित त्याचं एक फ्लॅटचं डीलसाठी चालू होतं बोलणं.
बरं.
तर ते जो ओनर जो आहे तिकडचा तो डोंबिवलीला राहत होता.
हां. हां.
तर कदाचित शक्यता आहे की तो तिकडे भेटायला गेला असेल, कारण की ही दुर्घटना तिकडच्या बाजूला घडली आहे.
हां.
तो घाटको म्हणजे ऑफिसला जायच्या अगोदर तो तिकडे जाण्याची शक्यता आहे.
हां. हं, हं, हं.
मग ह्या त्याच दरम्यान झाला असणार ही घटना, ऑफिसला जायच्या अगोदरच्या ही घटना झाली असणार तिकडे.
हं, हं.
Zee 24 Taas.